नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉ. आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 14व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. या भागात आपण पाहणार आहोत या ग्रंथाची प्रस्तावना. आपणास आश्चर्य वाटेल की प्रस्तावना मी सगळ्यात शेवटी का वाचत आहे. त्याचं कारण असं की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर माईसाहेब 18 वर्षे अज्ञातवासात होत्या. या ग्रंथाच्या चौथ्या आवृत्तीच्या निमित्ताने त्याची प्रस्तावना ज्यांनी लिहिली त्या विजय सुरवाडे सरांनी माईसाहेबांना त्यांचं हे आत्मचरित्र लिहिण्यास प्रवृत्त केलं. सिद्धार्थ कॉलेजमध्ये शिकत असतानाच माईसाहेब यांच्याशी डी. डी. बाविस्कर यांच्या निवासस्थानी विजय सुरवाडे यांची प्रथम भेट झाली. त्यांनी हा ग्रंथ लिहिण्यासाठी महत् प्रयास केले आणि माईंना हा ग्रंथ लेखन, संकलन आणि प्रकाशित करण्यासाठी सर्वतोपरी मदत केली. बाबासाहेबांच्या पश्चात माईसाहेबांनी भोगलेले अपार कष्ट, लोकांचे आरोप, माईसाहेबांच्या विरोधकांशी झालेला विजय सुरवाडे यांचा संवाद, चर्चा आणि युक्तिवाद हे सर्व या प्रास्ताविकेत सामावलेले आहे. तसेच माईसाहेबांनी दलित व बौद्ध समाजासाठी केलेले सामाजिक कार्य आणि त्यांचा वृद्धापकाळ याचे वर्णनही या प्रास्ताविकेत आहे. या प्रास्ताविकेत विजय सुरवाडे सर म्हणतात, चौथ्या आवृत्तीच्या निमित्ताने विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर सविता तथा माईसाहेब आंबेडकर यांच्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्राची चौथी सुधारित आवृत्ती माईसाहेबांच्या जयंतीदिनी 27 जानेवारी या दिवशी सादर करताना मला अतीव आनंदाबरोबरच पराकोटीची धन्यता व कृतार्थता वाटत आहे. माईसाहेबांच्या आत्मचरित्राच्या पहिल्या आवृत्तीचे प्रकाशन कल्याणला भरलेल्या अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनात 24 मार्च 1990 रोजी करण्यात आले. माई हयात असतानाच या ग्रंथाची पहिली आवृत्ती संपली होती आणि चोहोकडून ग्रंथाची मागणी होत होती. पण या ना त्या कारणांनी दुसरी आवृत्ती तीव्र इच्छा आणि मागणी असतानाही माईंच्या निर्वाणापर्यंत 29 मे 2003 पर्यंत काढता आली नव्हती. पुढे 10-11 फेब्रुवारी 2010मध्ये बँकच्या कामाच्या निमित्ताने दिल्ली दौऱ्यावर असताना 11 रोजी शिवरात्रीची सुट्टी असल्याने मी बाबासाहेबांचे एक सहकारी प्रसिद्ध लेखक, संशोधक व वकील भगवान दास यांच्या निवासस्थानी पुस्तके, कागदपत्रे दिवसभर पाहण्याच्या नादात जेवण घेतले नाही. परतीच्या प्रवासाच्या विमानाची वेळ होत आली असल्याने मी मला हवी ती कागदपत्रे झेरॉक्स करून घेतली आणि विमानतळावर पोहोचलो. रिक्षातून उतरल्यावर प्रवेशद्वाराकडे जाताना मला चक्कर आली आणि मी अक्षरशः कोसळलो. पण त्याही स्थितीत मी माझ्या डाव्या तळहातावर माझे वजन पेलले. माझा डावा पाय लुळा पडला आणि डावा तळहात बेडकासारखा सुजून आला. मी जमिनीवर पडल्याचे पाहून विमान कंपनीची मुलं मुली धावून आले. त्यांनी मला पाणी पाजले. मी शुद्धीवर येऊन सावरलो. विमान कंपनीच्या लोकांनी व्हीलचेअरवर मला बसवून विमानात नेऊन बसविले.
मुंबईलाही मला टॅक्सीत बसवून दिले. माझा डावा हात बॅग धरू देत नव्हता आणि डावा पाय पूर्णपणे ढिला पडला होता. अशा स्थितीत कुर्ल्याहून लोकल धरून कल्याणला घरी पोहोचणे हे माझ्या आयुष्यातील फार मोठे दिव्यच होते. मला हॉस्पिटलमध्ये भरती व्हावे लागले. डावा पाय अक्षरशः उचलून ठेवावा लागत होता. त्या दिवशी दिल्लीत असताना दिवसभर उपाशी राहिल्याने शरीरातील शुगरचे प्रमाण अगदी डाऊन झाले होते आणि मी चक्कर येऊन कोसळलो होतो. Lower lumbar plexopathy with diabetes ही व्याधी झाल्याचे निदान झाले. मी 6 महिने अंथरुणात पडून होतो. मला अंथरुणात उठूनही बसता येत नव्हते. दिवसा फारसा त्रास होत नसे, पण रात्र वैऱ्याची असे. रात्री कमरेखालील भागात असह्य वेदना होत असत आणि अक्षरशः मी मासळीसारखा तडफडत असे. काही वेळा आत्महत्येचे विचारही येत असत. पण अशा असहाय्य परिस्थितीत माईसाहेबांच्या आत्मचरित्राची दुसरी सुधारित आवृत्ती काढायचीच ही जिद्द मनात ठाम होती. हे कार्य इतर कोणी करू शकणार नाही याची मला पूर्ण कल्पना होती. रात्री वेदनांमुळे झोप येत नव्हती. त्याचबरोबर सुधारित आवृत्तीचीही जिद्द कायम होती. त्यामुळे रात्री माईंच्या सुधारित आवृत्तीची रूपरेखा आखणे तसेच माझ्या नियोजित ग्रंथांच्या रूपरेखा व तत्संबंधीचे वाचन करणे असा रात्रक्रम मी सुरू ठेवला. माझे मन भिन्न दिशेला वळत असे, त्यामुळे तीव्र वेदनांचा विसर पडत असे. माझे धम्मबंधू पुण्याचे राजेंद्र भोसले यांच्या सल्ल्यावरून रुबी हॉल पुणे येथील न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर RS Wadia यांचे अचूक निदान आणि योग्य उपचार, माझी पत्नी मंगला हिने केलेली सेवा शुश्रूषा व हर तऱ्हेचे उपचार, त्याचबरोबर माझा स्वतःचा आत्मविश्वास, दुर्गम इच्छाशक्ती, चिकाटी व पराकोटीची निष्ठा की मला माईंच्या आत्मचरित्राच्या दुसऱ्या सुधारित आवृत्तीबरोबरच बाबासाहेबांचे अल्बम, पत्रव्यवहार, भाषणे, आठवणी हे माझे नियोजित ग्रंथ पूर्ण करायचेच आहेत. या दुर्गम इच्छाशक्तीमुळे मला आंतरिक स्फूर्ती व प्रेरणा लाभली आणि मी आजारावर मात केली. याची फलश्रुती म्हणजे माईंच्या आत्मचरित्राची दुसरी सुधारित आवृत्ती 2013मध्ये तथागत प्रकाशनचे आमचे मित्र आयुष्मान देवचंद अंबादे यांच्या प्रकाशन सहकार्याने प्रकाशित केली. दुसऱ्या आवृत्तीचे पुनर्मुद्रण करून तिसरी आवृत्ती 2016ला प्रकाशित केली. गेल्या 2-3 वर्षांपासून ही आवृत्तीही संपली आणि देशभरातून या आत्मचरित्राची मागणी अजूनही होत आहे. तेव्हा देवचंद अंबादे, विनिमय प्रकाशनचा राजरत्न ठोसर आणि मी आम्ही चौथी सुधारित आवृत्ती काढण्याचे ठरविले. या आवृत्तीचे वैशिष्ट्य म्हणजे यात काही फोटो नव्याने टाकले असून काही परिशिष्टे प्रथमच समाविष्ट केली आहेत.
अत्यंत महत्त्वाचं म्हणजे नंतरच्या काळात मला बाबासाहेब आंबेडकरांनी आपली नियोजित वधू डॉक्टर शारदा कबीर म्हणजेच डॉक्टर सविता तथा माईसाहेब आंबेडकर यांना दिनांक 25 जानेवारी 1948, 1 फेब्रुवारी 1948, 6 फेब्रुवारी 1948 व 13 मार्च 1948 रोजी दिल्लीहून पाठविलेली ही 4 अप्रकाशित पत्रे अलीकडेच मला उपलब्ध झाली. ती प्रस्तुत आवृत्तीत परिशिष्ट 1 मध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. गमतीची गोष्ट म्हणजे ही 4 पत्रे बाबासाहेबांनी माईसाहेबांना लिहिलेली असूनही खुद्द माईंच्याही संग्रही नव्हती. त्याचप्रमाणे अलीकडे मला उपलब्ध झालेली माईंनी सिद्धार्थ कॉलेजचे रजिस्ट्रार कमलाकांत चित्रे यांना दिल्लीहून पाठविलेली दिनांक 12 डिसेंबर 1952 व 15 जून 1953 ही 2 पत्रे या आवृत्तीत समाविष्ट केली आहेत. तसेच बाबासाहेबांचे घनिष्ठ आणि अत्यंत विश्वासू सहकारी BH Varale यांना माईंनी दिल्लीहून पाठविलेले पत्र 22 मे 1956चे यात समाविष्ट केले आहे. बाबासाहेबांनी लग्नापूर्वी आपल्या नियोजित वधूला डॉक्टर शारदा कबीर यांस पाठविलेल्या 4 अप्रकाशित पत्रातून बाबासाहेब व माई यांच्यातील एकमेकांबद्दलचा अत्यंत जिव्हाळा, प्रेम, एकरूपता व ओढ यांचा प्रत्यय येतो. माईंनी कमलाकांत चित्रे व बळवंत वराळे यांना पाठविलेल्या पत्रातून माईंची आपल्या साहेबांबद्दलची आपुलकी, निष्ठा, समर्पितता, वाटणारी चिंता आणि काळजी, तसेच बाबासाहेबांच्या प्रकृतीबद्दलची, नियोजित ग्रंथ आणि पतीच्या सुरक्षिततेबद्दलची वाटणारी चिंता आणि काळजी हे सगळं दिसून येतं. आपल्या महान पतीशी व त्यांच्या कार्याशी माई किती एकरूप झाल्या होत्या याचाही प्रत्यय येतो. माईंचे आत्मचरित्र प्रथमतः 1988मध्ये लिहिताना त्याचा हेतू अत्यंत मर्यादित होता. तो असा की माईंचे बाबासाहेबांशी लग्न झाले तेव्हा त्यांची शारीरिक स्थिती प्रत्यक्षात कशी होती, ते किती व्याधींनी ग्रस्त होते आणि त्यांच्या महापरिनिर्वाणापर्यंत माईंनी केलेली सेवा व कार्यात दिलेले योगदान मर्यादित हेतू असल्याने इतर गोष्टींचा, घडामोडींचा त्यात समावेश नव्हता. पहिली आवृत्ती 1988 सालापर्यंतच होती. त्यामुळे 1948 ते 1956 पर्यंतच्या इतर घडामोडी, नंतरच्या काळात उपलब्ध झालेली कागदपत्रे, संदर्भ पत्रे, छायाचित्रे तसेच 1988 पासून माईंच्या निर्वाणापर्यंत त्यांचे चरित्र निकार्य येणे ऐतिहासिकदृष्ट्या व परिपूर्णतेच्या दृष्टीने आवश्यक असल्याने सन 2013मध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सावलीचा संघर्ष हा प्रचंड संदर्भ मूल्य असलेला ग्रंथ सिद्ध केला. तो देवचंद अंबादे तथागत प्रकाशन यांनी प्रकाशित केला. हा ग्रंथ गेल्या 2-3 वर्षांपासून उपलब्ध नाही. त्या ग्रंथाचीही सुधारित आवृत्ती लवकरच प्रकाशित करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
आपल्याला कल्पना आहेच की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर म्हणजे 6 डिसेंबर 1956 नंतर बाबासाहेबांची पत्नी तसेच वारसदार म्हणून साहजिकच त्याच उत्तराधिकारी झाल्या असत्या व समाजाचे नेतृत्व त्यांच्याच हाती आले असते. माईंचा फटका स्वभाव पाहता स्वतःला बाबासाहेबांचे वारस समजणाऱ्या राजकीय नेत्यांचे स्थान धोक्यात आले असते. तसेच बाबासाहेबांच्या हयातीतच या ना त्या कारणांनी माईंकडून प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष दुखावल्या गेलेल्या राजकीय नेते तसेच दिल्लीत बाबासाहेबांच्या भोवताली वावरणाऱ्या शंकरानंद शास्त्री, सोहनलाल शास्त्री, नानकचंद रट्टू, भगवान दास आणि इतरांना माई पुढील वाटचाली व आपल्या अस्तित्वासाठी मोठा अडथळा वाटत असल्याने ही सर्व मंडळी एकत्र आली आणि त्यांनी माईंनी बाबासाहेबांना विष देऊन मारले असा निरर्गल आरोप करून समाजात विष पसरविले. जनता अशिक्षित व नेत्यांवर डोळे झाकून विश्वास ठेवणारी असल्याने तसेच माई ब्राह्मण असल्याने हा आरोप झपाट्याने पसरला आणि माई संशयाच्या भोवऱ्यात वेढल्या गेल्या. समाजात माईंच्या विरोधात संशयाचे भूत व विष एवढे पसरवले गेले की समाजातील पराकोटीचा विरोध, तिरस्कार आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थिती या स्थितीत कोणीही पाठीशी नसल्याने माईंना विजनवासात राहण्याशिवाय पर्याय उरला नाही. त्या 1957 ते 1970 पर्यंत विजनवासात होत्या. परंतु असे असले तरीही प्रत्यक्ष सार्वजनिक जीवनात उघडपणे न येता त्यांनी अंगीकारलेले डॉक्टर आंबेडकरी चळवळ, बौद्ध धम्माचा प्रसार त्या अखंडपणे करीतच होत्या. 1970 पासून माई प्रत्यक्षात सार्वजनिक जीवनात उतरल्या. माईंबद्दल संशय निर्माण करून विष पेरण्यात प्रामुख्याने BC तथा बापूसाहेब कांबळे, सोहनलाल शास्त्री, शंकरानंद शास्त्री, नानकचंद रट्टू, भगवान दास, दाता रूपवते, चांगदेव खैरमोडे, RD Bhandare आदी होत. त्यापैकी बापूसाहेब कांबळे, शंकरानंद शास्त्री, नानकचंद रट्टू, भगवान दास, दादासाहेब रूपवते, RD Bhandare यांचा माझा चांगला परिचय होता. विशेष म्हणजे या माईंच्या विरोधकांना माहीत होते की मी माईंच्या अत्यंत जवळचा व विश्वासातील असून माझे माईंशी घनिष्ठ आणि अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. तसेच माई माझ्या घरी नियमित येत असत आणि हक्काने राहत असत. परंतु माझी माईंशी असलेली जवळीक माझ्या नि माईंच्या विरोधकांच्या कधीही आड आली नाही. या विरोधकांशी मी माईंबद्दल अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा करत असे. शंकरानंद शास्त्री, नानकचंद रट्टू, भगवान दास यांच्याशी माझा वर्षानुवर्षे पत्रव्यवहार झालेला माझ्या आजही संग्रही आहे. माईंच्या विरोधकांशी माझा झालेला संवाद, चर्चा, युक्तिवाद मी इथे देणे संयुक्तिक होईल. पुढील भागात पाहू हा संवाद, चर्चा आणि युक्तिवाद. भेटू पुढील भागात.